सामाजिक वनीकरण विभागाने स्मृतिवन उद्यानासमोर मैदानात लावलेल्या झाडांना जगवण्यासाठी Jule सोलापुरातील Ganesh Naik प्राथमिक शाळेने एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला आहे. टाकाऊ प्लॅस्टिकच्या बाटल्यांचे विद्यार्थ्यांच्या मदतीने संकलन करण्यात आले असून बाटल्यांना छिद्र मारून त्यात सुतळी टाकून ठिबक पद्धतीने झाडांना पाणी देण्यास सुरुवात झाली आहे. टाकाऊ बाटल्यांचे संकलन करायचे, बाटलीला खालच्या बाजूला छिद्र पाडायचे, त्या छिद्रामध्ये सुतळी घालायची, सुतळीचा अर्धा भाग बाहेरच्या बाजूला ठेवायचा, झाडाच्या बाजूला छोटा खड्डा मारून त्यात सुतळी लावलेली बाटली ठेवायची, त्यानंतर बाटलीत पाणी भरायचे. हे पाणी सुतळीद्वारे झाडाच्या मुळापर्यंत जाते. पाणी मिळाल्याने झाड वाळत नाही. बाटलीतील पाणी संपले की पुन्हा त्यात पाणी भरायचे, अशी ही संकल्पना आहे. सामाजिक वनीकरण विभागाच्या विभागीय वन अधिकारी सुवर्णा माने, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी संजय कुमार राठोड यांच्या उपस्थितीत मंगळवारी झाडांना बाटलीद्वारे पाणी देण्याच्या उपक्रमाला सुरुवात झाली. यावेळी Ganesh Naik शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा बिराजदार, शिक्षिका मायादेवी पवार, स्मिता पाटील, विजयालक्ष्मी मेनकुदळे, प्रिया जवळगी, ललिता मेहत्रे, रुपाली लायने, स्नेहल करंडे, शिक्षक संतोष हिरेमठ, अजित जमादार, सामाजिक वनीकरण विभागाचे वनक्षेत्रपाल तुकाराम जाधवर, वनपाल शहाजी देशमुख, वनरक्षक SB Hiremath, कर्मचारी संजय भोईटे आदी उपस्थित होते. Ganesh Naik प्राथमिक शाळेतील पर्यावरण प्रेमी शिक्षक मदन पोलके तथा इको फ्रेंडली क्लबचे सदस्य यांच्या पुढाकारातून ही संकल्पना प्रत्यक्षात आली आहे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना घरातील टाकाऊ प्लॅस्टिकच्या बाटल्या शाळेत संकलित करण्याची सूचना देण्यात आली होती. 1000हून अधिक बाटलीचे संकलन करण्यात आले. हा उपक्रम यापुढेही कायम चालू राहील असे श्री पोलके यांनी सांगितले.
नमस्ते, मी मदन पोलके, Ganesh Naik प्राथमिक शाळेमध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. मधल्या पिरियडमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर एक व्हिडिओ आला होता की ज्याच्यामध्ये झाडं जगवण्यासाठी एक त्यांनी उपक्रम सुचवला होता की बाबा झाडाच्या मुळापाशी एक बाटली भरून ठेवून त्या बाटलीला होल पाडायचा आणि त्यामध्ये सुतळी ओवायची. त्यामुळं ठिबक सिंचनाप्रमाणे त्या बाटलीमधील पाणी त्या झाडाच्या मुळापर्यंत पोहोचेल असा तो व्हिडिओ होता. आणि म्हणजे बऱ्याच दिवसापासून मला वाटत होतं की बाबा या सामाजिक वनीकरणाच्या विभागाने इथं 7-8 हजार झाडं लावलेली आहेत, त्यांचा प्रयत्न चांगला आहे, ते प्रयत्न करतातच आहेत, तर आपल्या शाळेतील मुलांना देखील यातून काहीतरी प्रेरणा मिळाली पाहिजे की आज कसं झालेलं आहे की जी काही चांगली कामं आहेत ती सगळ्यांना केली पाहिजेत असं वाटतं, पण कुणी केली पाहिजेत? इतरांनी. आज तसं पाहायला गेलं तर आपण पुढच्या पिढीसाठी काय ठेवणार आहे? ना शुद्ध हवा आहे, ना शुद्ध पाणी आहे, ना इतर कोणत्या गोष्टी आहेत. मग मी काय म्हणतो की माझ्या शाळेमधील एखाद्या मुलाला पर्यावरणाविषयी गोडी लागली किंवा पर्यावरण संवर्धनाविषयी जी त्याला माहिती झाली तर त्याची प्रवृत्ती ही वाढीस लागेल आणि इतरांना पण त्यातून प्रेरणा मिळेल. या उद्देशाने आम्ही आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना सूचना दिल्या की प्रत्येकाने एक एक बॉटल आणावी आणि प्रतिसाद चांगला होता. प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक नाही दोन अशाप्रमाणे बाटल्या गोळा केल्या. आज 1000 बाटल्या या विद्यार्थ्यांनी इथं जमा केलेल्या आहेत आणि
आज आपण या ठिकाणी रेल्वे क्षेत्रामध्ये जे काही सामाजिक वनीकरण विभागाने 13 कोटी वृक्ष लागवड जो शासनाचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रोग्राम होता, त्याच्या अंतर्गत जुलै 2018मध्ये आपण 8000 वृक्षांची लागवड सामाजिक वनीकरण विभागामार्फत केली होती. आणि मदन पोळके सर जे काही आपले नाईक प्रशालेचे आहेत, त्यांनी आमच्याकडे एक नवीन किंवा नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या समोर ठेवला की आमच्या विद्यार्थ्यांनी 1000 बॉटल गोळा केलेले आहेत आणि आपण त्याच्यामध्ये सुतळी लावून पाण्याने भरून आपण आता पुढे जो काही उन्हाळ्याचा कालावधी असणार आहे तो झाडांच्या संरक्षणासाठी किंवा जगण्यासाठी खूप कठीण काळ असणार आहे, त्यासाठी त्यांची जी संकल्पना आहे ती राबवण्यासाठी आम्हाला या ठिकाणी परवानगी मागितली. आम्ही त्यांना या नाविन्य उपक्रमासाठी तात्काळ परवानगी देऊन एक मागील 8 दिवसापासून ते आमच्या पाठीमागे आहेत की मॅडम आपण अशा प्रकारचा उपक्रम करूया, पण आमचं थोडंसं मार्चच्या कामामध्ये आम्ही बिझी असल्यामुळे आजचा दिवस तो ठरला. आणि त्यांनी अतिशय हिरारीने एक 300 ते 400 मुलं या ठिकाणी आणलेली आहेत, 5वी 7वी 6वीची मुलं आहेत आणि 1000 बॉटल आपण प्रत्येक झाडाला पाणी देऊन लावलेले आहेत. शाळेत.
Ganesh Naik प्राथमिक शाळा आणि प्रशाले यांनी मिळून आज 1000 बाटल्या गोळा करून जे आता वॉटरलँड किंवा पाण्याचा रिसोर्स कमी झालं आहे, त्या बाटल्याचा वापर करून झाडं जगवण्यासाठी त्यांनी चांगला उपक्रम घेतलेला आहे. खरं तर मुलांमध्ये एवढे म्हणजे आज 200-400 मुलं इथे आलेले आहेत, त्या सर्व मुलांमध्ये ही जे पर्यावरण जोपासण्याचे जे त्यांना जो दृष्टिकोन या शाळेने निर्माण केले तो अगदी चांगला आहे. आम्ही शिक्षण विभागामार्फत सगळ्यांना आवाहन केलेलं आहे आमच्या विद्यार्थ्यांना की विद्यार्थी दुपारी शालेय पोषण आहाराच्या दरम्यान जे ताट वगैरे धुतात, ताट धुतल्यानंतरचं जे पाणी जे जवळ जे प्लांटेशन झालेलं आहे त्या प्लांटेशनला त्यांनी पाणी देण्यात यावं त्यांच्यामार्फत आणि त्याची जोपासना करण्यात यावी. मी आता माने मॅडमशी पण चर्चा केली की त्यांच्याकडे हे सगळे झाडं जगवण्यासाठी 8-10 दिवसाला एकदा पाणी दिलं जातं, पण त्या बाटलीचाही वापर मुलांनी बाटल्याला होल करून त्याच्यात सुतळी घालून ते पाणी त्या मुळापर्यंत पोहोचण्यासाठीची जी योजना केली ही अशी भन्नाट अशी कल्पना आहे. आणि त्या बाटलीच्या आधारे 4 ते 5 दिवस त्या झाडाला पाणी पुरवलं जाईल आणि त्याच्यामुळं कमीत कमी पाण्यामध्ये, अगदी ठिबक सिंचनपेक्षा पण कमी पाण्यामध्ये या झाडं सगळे जोपासले जातील. आणि आम्ही आता मुलांना जे जलचक्र आहे तेही समजावून सांगितलं. या उपक्रमाद्वारे मुलावरती चांगले पर्यावरणविषयक संस्कार होणार आहेत, याच्यामुळे निश्चित याचा फायदा होणार आहे.